मुंबई महापालिका निवडणुकीत भाजपनं शतप्रतिशत भाजपचा नारा दिलाय. त्याचबरोबर भाजपाचे आमदार देखील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका स्वबळावर लढण्यास इच्छुक आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी देखील वेगळी चूल मांडण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांनी ठाकरेंकडे युतीसाठी हात पुढं केलाय. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या आधी राज्यात नव्या युतीचे संकेत मिळाले. विधानसभा निवडणुकीतील वाद बाजूला सारत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी मुंबई महापालिका निवडणुकीसाठी युतीचे संकेत दिले. एकनाथ शिंदे यांनी शिवतीर्थावर राज ठाकरे यांची भेट घेतली. त्यावेळी दोघात तब्बल 2 तास चर्चा झाली. येत्या काही महिन्यात मुंबईसह इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. मुंबई महापालिकावर गेली अनेक वर्ष शिवसेनेची सत्ता आहे. शिवसेनेत उभी फूट पडल्यानंतर मुंबई पालिकेची ही पहिलीच निवडणूक होणार आहे. एकनाथ शिंदे यांनी शिवतीर्थावर राज ठाकरे यांची भेट घेतली. मुंबईत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची मुंबईत ताकद जास्त आहे, हे विधानसभा निवडणुकीतून दिसून आलंय. मुंबईत ठाकरे गटाची कामगिरी दमदार राहिली आहे. ठाकरे गटाचे 20 पैकी 10 आमदार मुंबईतील आहेत. यावरून ठाकरे गटाची मुंबईतील ताकद दिसून येते. त्याचबरोबर माहीम मतदारसंघात मनसे आणि शिंदे गटाच्या वादात ठाकरे गटाने इथं मोठा विजय मिळवला होता. त्यामुळे उद्धव ठाकरेंना रोखण्यासाठी शिंदे आणि राज ठाकरे यांची युती होण्याची शक्यता वाढली आहे. आजची भेट ही केवळ आणि केवळ सदिच्छा भेट होती असं एकनाथ शिंदे जरी म्हणाले असले तरी राजकीय वर्तुळात मात्र नव्या युतीचे संकेत मिळाले असल्याची चर्चा आहे. भाजपला विधानसभा निवडणुकीत 132 जागा मिळाल्यामुळे भाजपा स्वबळावर लढण्यासाठी उत्सुक आहे. त्याचा फटका एकनाथ शिंदे यांना बसू शकतो. त्यामुळे राज ठाकरे यांची भेट घेत शिंदे भाजपावर दबाव टाकत असल्याची चर्चा होतीये. त्यामुळे आगामी काळात अनेक घडामोडी घडण्याची शक्यता वाढली आहे.